कोण हवंय?
त्या फोनमध्ये कोणीतरी असेल, त्यांना विचारत असेल, आपल्याला नाही.
अहो नाही नाही, तुम्हालाच विचारतोय, कोण पाहिजे तुम्हाला?
नाही, बघ ना अजून बघ, त्या डबड्यात बघ. अख्खी पिढी नासून ठेवली या फोन.
कसा झाला प्रवास काका काकू?
तुझा कसा होतो? काय पण विचारशील का रे? घरात आलेल्या पाहुण्यांना पाणी विचारायचं सोडलं का कसा झाला प्रवास, कसा झाला प्रवास? काही संस्कार नाहीत आजच्या पिढीवर. हा? रीला बघत बसता रीला. काय तो कच्चा बदाम, आज की रात आखो से लीजिए.
तुम्हाला कसं माहित? पण मला एक सांगा, त्या दिवशी काकूंनी चहा पोहे केले ते हे कशावरून?
मी नव्हतेच बनवले, मी आवरत होते म्हणून आईने बनवले होते.
मला सांग, मग पोटा पाण्यासाठी काय करतोस?
पोट आणि पाणी दोन्हीसाठी मी ऍक्टिंगच करतो. Full time actor.
कसले भिकीचे डोळे लागले तरी तरुणपणात. आमचा सिद्ध्या बघ, शिक्षण झालं की लगेच हॉस्पिटलला चिकटला. अगं सविता, राहू दे तू. आदित्य घासल की भांडी. ये ना, आलाय का? कुठं होता इतका वेळ?
एक्सक्यूज मी, कोण आहात तुम्ही आणि कुणाला बोलताय असं?
मैत्रीचा 7-12.